ओ ताई, ताई व, काय करून राहिल्या व? जेवण झालं का हो?
हो बाई, आत्ताच जेवली मी. आत्ताच बाय जेवण केलं. भांडे तसे ठेवले बाई आणि लागे पाणी पिऊन राहिली तर तुम्ही आल्या. काय म्हणता हो ताई?
काही नाही. कायची केलती व भाजी ताई?
आज मटकीची केलती बाई. आमच्या घरी ते म्हणत होते मिसळ पाव कर. मग आम्ही आज मिसळ पाव केला होता. जेवण झालं आता, दोघांचं जेवण झालं. काय म्हणता तुमचे, तुम्ही जेवल्या का ताई?
नाही ना माय.
आता काहून मग एवढा उशीर केला?
मी उशिराच जेवत असतो.
हो काय?
सगळे कामधंदे करतो, सकाळी नाश्ता करत असतो ना, मग मला उशिराच भूक लागते.
नाश्ताही करता? हो बाई, आम्ही करत असतो नाश्ता, पण आमच्या घरी दुपारी 1 वाजता, 2 वाजता घरी येतात. त्याच्याच्यानं मग कधी आम्ही ते घरी आल्यावर जेवण करतो. आता आलते घरी, जेवलो बाई आम्ही दोघं जण.
हो माय, आज तर लय लवकर आलते भाऊजी, जेवण करून गेले काय?
हो बाई, आज कसं आहे, कधी लवकर कधी उशिरा, ते याच्या भरोशावर आहे.
हो माय, मी म्हणत होती का उलचिक भाजी द्या ना अशीन तर.
आता माय काहून? तुम्ही स्वयंपाक केला नाही काय?
अव केलता माय, पोट्टेले डब्यावर बांधून दिले आणि पोट्टेले आहे का नाही, आज मी बटाट्याची भाजी केलती.
हा.
आणि माया पोराला लयच आवडते, त्यानं काय केलं, सकाळी जेवला आणि डब्यावर म्या बांधून दिलती, पण त्यानं काय केलं माहित आहे का? अव ते दुसरी म्या माझ्यासाठी ठेवली होती काढून, तर तेही नेली. काय सांगू काय पोट्टे.
का ताई, मग भाजी नेली म्हणता. आमच्या घरी असं आहे की आमचे पोरगं गेलं शाळेत, त्याला भाजी चपाती दिली म्या करून, तर शाळेत गेला. आमच्या घरी असं उरली नाही ना, मी माझ्यासाठी काही करतो उलचं तिलचं. मग तुम्ही काहून ना करत? तुमच्या घरी भाजीपाला नाही का?
अव सगळं आहे, माझ्या जीवावर आलं ना. अव माय, द्या ना उलचिक.
बाई, आता काय सांगू तुम्हाला, आबा मिसळ पाव केलता माय, मटकी जास्त आणली नव्हती. आणि माया घरी बाई त्या शिवांचे पप्पा जेवले आणि गेले, मी बी जेवली, आता काहीच नाही.
अहो उलचिक द्या ना मग, दोन घासाची माय तर जेवण होऊन जाते. अन पाव असतील ना मग द्या ना एक दोन.
नाही हो माय, पाव नाही राहिले, पाव नाही. आमच्या घरी पाव नाही आहेत काही.
माय तर काय, अहो माय माय ताई, खरंच हो माय. हो.
पाव झाले हो माय, म्या किती माय तरी तुम्हाला सांगू का, दोन लाद्या आणल्या होत्या. आमच्या शिवांशले मी पाव नाही दिले, आमच्या शिवांशले नुसती भाजी चपाती दिली.
अहो माय, मी मा डोळ्यानं पाहून राहिली, मी आली तर तुम्ही लागे लपून ठेवून राहिले माय.
अहो माय, पाव नाही आहेत ना माय, पाव खरंच नाही.
अहो माय, शेजार धर्म असते ना, एवढं नाही करावं माय. एका इकडले आहो आपण पण लयच करता हो माय.
बाई, असं करा, माया घरी की नाही बेसन हाय, वाटलंच तर तुम्ही की नाही माया भाजी राहिली नाही उलच तडक कडक ताव्यावर वडा बाई आणि खा, जेवा.
हा. अहो ताई, बेसन तर मायाही घरी आहे, 5 किलो आणलं गावाच्या इकडून. अहो पण मग ते माया जीवावर आलं ना म्हणून आली.
मग?
मी म्हटलं दोन घासाची भाजी मागतो ताईले.
मग काय ते संसार करता माय तुम्ही? हा.
अहो.
खुशाल कामाले जा जा, हॉटेलातलं खात जा.
अहो ताई, शहरात असंच भागवा लागते ना माय.
नाही ते आम्ही नाही भागवत तर बाई असं. आम्ही आमच्या घरी बाई म्हटलं चटणी पोळी खाऊ, पण आम्ही कोणाच्या दारी नाही जात बाई.
अहो, भागवलं नाही तर मग कसं होईन? असंच कायच्यावरी भागवा लागते. आता आलं माझ्या जीवावर.
नाही बापा, आपल्याकडून नाही होत बापा.
सकाळी सकाळी मी केला होता स्वयंपाक, पण कसा आहे, दोन तीन पोळ्या उरेल आहेत.
हम्म. हं.
आणि मग आता मला भाऊजी दिसले, जेवण करून गेले असं वाटलं मले जाताना.
हो बाई, आताच गेले, तुम्हाला दिसले वाटते दारासमोरून, म्हणून तर आताच आले तुम्ही प्लेट घेऊन बा घरी.
दे ना व, दे ना मला दोन घास भाजी दे जाऊ दे.
हो माय बाई, खरंच नाही, तुम्हाला खोटी बोलत नाही माय, खरंच नाही. हा बा, काहीच नाही हो माय, आत्ताच भांडे घासून मी आता भांडे घासून मी इथं ठेवून दिले सगळे, काहीच नाही.
माय ताई कधी आली की हे माहीत आहे काय काय करते माझ्यासमोर त्या कढईच्या खाली तर ताईनं लपवले पाव, पण नाही म्हणते, पाव नाही म्हणते आणि भाजी नाही म्हणते, भाजी लपून ठेवली वाटते असं वाटते मला. हो माय, आपले एका इकडले आपण, पण मी एवढ्या आवडीनं आणि एवढा जीव लावतो आणि हे अशीच करते माय ताई. कधी पाहिलं की कालही मी आलती, मला साखर तर दिलंच नाही, लाडीगोडी लावून लागे मला पाठवून दिलं. आणि इकडे ये म्हणे, मी चहा ठेवतो, चहाही नाही बोलावलं आणि काहीच नाही. म्या म्हटलं भलंही बा, आता काल आली हे नवीन नवीन तर चहाला सगळे कायचं काय बापा, हे तर लयच चिंगूत दिसते. अशी बाई तर बाप्पा खरं रे बाप्पा, फक्त आपल्या गावाची इकडली आहे म्हणून गोड गोड बोला लागते. अ ताई, नाही का हो?
गेलत्या ना माय तुम्ही तिकडे त्या बाई संग काय कुरकुर करून राहिल्या, त्या ताईले सांगू राहिल्या, काय सांगू राहिल्या तर माय बाऱ्या?
अहो माय ताई, म्या म्हटलं या ताईचा स्वभाव एवढा चांगला आहे ना.
हो बाई, तुमची प्लेट राहिली होती, ते घेऊन जा.
नाही, राहू द्या ना, संध्याकाळी दे जा काही त्याच्यात खाली खाली देत नसतात ना.
हो माय बाई.
अहो.
खाली नसते, तसं नसते ताई ते. तुम्ही मला देसाल, मी तुम्हाला देतो, मग म्हणतात ते खाली नसते ते.
हो ना, मग मी भरून टाटली आणीन आणि मग मला भरून टाटली दे जा हे दुसरी ते आणि हे मग असं कर जा.
हा.
संध्याकाळी कायची भाजी करता हो मग ताई?
पण बाई आता आमच्या घरी काय माहिती, आता आज पार्सल आणतो म्हणत होते भाजी हॉटेलातली.
अहो माय.
हो बाई.
बापा रे. मले तर
हॉटेलातली भाजी नाही देईन बाई.
मले 5 वर्ष झालं या माणसानं मले हॉटेलाचं तोंडही नाही दाखवलं आणि काहीच नाही.
हो.
तुम्हाला काय सांगू?
माय, तुम्ही तर म्हणता माय, माझ्या घरी सारंच आहे, काहीच कमी नाही. मग काहून अशा करता हो माय तुम्ही?
जाऊ द्या ताई, मी काय म्हणता, मी येतो हा भातच हा.
जा, या या या. आपल्या वालीवर आली ना तर बातच लागे पैते घरातून लय दिसते माय म्हणजे चमड्या वानाची. बातच तो गोष्ट मोडते माय आणि लाडी गुडी लावते लागेल पैती पिलेट लागे ठेवून दिली माया घरी संध्याकाळी भाजी घेतो म्हणे. हा काय माय पाच साखर मागायला आलती आज भाजी. हा सकाळी म्हणे तुमचा नवराच द्या म्हणे. आता माय कसं करावं माय मग? हट माय, अशी शेजारी नाही पाहिजे बाबा भल्या.